आम्हाला आपलं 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 करणारा युवा नाही पाहिजे. आमचा समाज, आमचे बुद्ध, आमचे डॉक्टर बाबासाहेबांनी, नो. आमच्या महापुरुषांचं विजन खूप ब्रॉड आहे, समस्त मानव जातीसाठी आहे, कुठल्या फक्त एका समाजासाठी नाहीये, कुठल्या एका जातीसाठी नाहीये, संपूर्ण विश्वाच्या मानव कल्याणासाठी यांचे विचार आहेत. मग आपण हे कोणापर्यंत का बरं ठेवत आहोत? सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी ही आपली असायला पाहिजे. सो आपण इथे येऊन सम्यक संकल्प केला पाहिजे. आहे ना अष्टांगिक मार्गामध्ये? येस, सम्यक संकल्प. आपण यांच्या मेडिसिन्स घेत राहिलो पाहिजे महापुरुषांच्या. बुद्धांनी सांगितले सम्यक संकल्प. मग सम्यक संकल्प कशाचा? मी जे काही माझ्या जीवनामध्ये करत आहे ते ठीक आहे, पण त्या व्यतिरिक्त पण माझ्याकडे असा काही वेळ आहे जो मी माझ्या माध्यमातून समाजाला देऊ शकते. मला माझ्याकडून जे होते ते मी करू शकतो, ते सर्वश्रेष्ठ आहे. आणि सरांनी जसं म्हटलं, धम्मदान इज सर्वश्रेष्ठ दान. This is exceptional. हा जो विचार आहे ना, ही जी विचारधारा आहे, ही सगळ्यांच्याच कल्याणाची आहे.
स्टाईल में फुल.
Style, style.